नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अडतीस इंच साईजचा फोर टक्सचा ब्लाऊज पाहणार आहोत. त्यामध्ये साईजनुसार छोटे छोटे बदल केले आहेत, तरी व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, मी इथे आता घडीवर कपडा आपला घेतलेला आहे, जो कटिंग करायचा आहे तो त्याचा आपण आता मागील भाग बघतोय. मागील भाग मी आता इथे साईड उंचीचे माप अधिक एक इंच, साईड उंची आहे आपली साडेसात अधिक एक साडेआठ आणि पूर्ण उंची आपली आहे तेरा अधिक एक चौदा अशी मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग केल्यानंतर मी त्याच्यावर रेषा आखून घेते. रेष आखल्यानंतर आपण गळा रुंदी घेतोय अडीच इंच. अडतीस छाती आहे म्हणून गळा रुंदी अडीच इंच आहे. छत्तीसच्या पुढे आपली अडीच असते. त्यानंतर खांदापट्टीचे माप अधिक अर्धा इंच. खांदापट्टी आपली अडीच आहे, अडीच अधिक अर्धा तीन आणि जे वर माप आहे तेच खाली घेतलं आहे. इथे आपण छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच, छाती आहे आपली अडतीस, अडतीसचा चौथा साडेनऊ अधिक दोन साडे अकरा. इथे कमरेचं माप, कमरेचा चौथा पस्तीस, पस्तीसचा चौथा पावणे नऊ अधिक तीन इंच असे पावणे बारा इंच घेत आहोत. वर साडे अकरा आहे आणि खाली पावणे बारा आणि ती रेष आखून आपण घेत आहोत. त्यानंतर ही रेष जोडून घेते. ते झाल्यानंतर मी मागील गळा घेते. मागील गळा आपला आहे साडेसहा इंच, तो मार्किंग करून घेते. हे अडीच इंच आहे आणि ही रेष आखून घेऊन मी गळ्याचा आकार देते आता. ते झाल्यानंतर दीड इंच वर घेऊन मागील मुंढ्याचा आकार देऊन घेत आहे. हे झाल्याच्यानंतर मधलं जे माप आहे साडे अकरा इंच ते मी मोजून घेऊन आपल्याला समोर घ्यायचं आहे, पुढच्या भागाला घ्यायचं आहे. मी आता कपडा आपल्याकडे वळवून घेते. तो वळवून घेतल्यानंतर मी एक रेष आखून घेते, जेणेकरून आपला जो मागचा पुढचा कपडा आहे तो सरळ यावा या हिशोबाने. अशी रेष आखून घेते. त्यानंतर आता मी पुढील भाग ड्रॉ करायला घेते. मगाशी जे आपण साडे अकराचं माप पाहिलं हे नाही, मधलं जे साडे अकराचं माप होतं छातीचा चौथा अधिक दोन इंच, ते माप मी इथे मार्किंग करून घेते आणि रेष आखून घेते. हे कमी कपड्यात कसं करायचं ह्याची ही कृती आहे.
ते झाल्यानंतर मी साईड उंचीचे माप अधिक अडीच इंच, अडतीस छाती असल्यामुळे हा बदल केलेला आहे. साईड उंची आपली साडेसात आहे, साडेसात अधिक अडीच दहा इंच. इथे मी सव्वा चार योकचं माप टाकून घेत आहे. त्यानंतर मी पूर्ण उंची आपली तेरा आहे, तेरा अधिक अडीच साडेपंधरा इंच, हेच माप मी पुढे मार्किंग करून घेते. इथे मी योग तीनचा टाकला आहे साईडला आणि साडेपंधरावर मार्किंग करून रेषा आखून घेते सगळ्या. ही कमरेची लाईन मी आखून घेतले, खांद्याची लाईन आखून घेते. आणि ही योकची लाईन आखून घेतली. त्यानंतर मी योकचा शेप देऊन घेते. योकचा शेप झाल्यानंतर जे आपल्या कमरेचं माप मागील भागाला घेतलेलं आहे तेच मी इथे घेते, पावणे बारा इंच, कमरेचा चौथा अधिक तीन इंच आणि वर तर आपला साडे अकरा आहेच. तिथे मी मार्किंग करून रेषा आखून घेते. हे झाल्यानंतर मी गळा रुंदी, छत्तीस छातीच्या पुढे गळा रुंदी अडीच असते, अडीच इंच मार्किंग करून घेतले. त्यानंतर खांदापट्टीचे माप अधिक अर्धा इंच, अडीच अधिक अर्धा तीन इंच आणि जे वर माप आहे तेच आपण खाली घेतो आहे. मार्किंग करून घेतल्यानंतर मी रेष आखून घेते आणि इथे पुढच्या गळ्याचं माप, पुढचा गळा आपला पाच इंच आहे ते माप टाकून घेते. इथे गळा रुंदी आपली अडीच अशी मार्किंग करून रेष आखून घेतले आणि पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेते. त्यानंतर एक इंच वर घेऊन दाखवल्या पद्धतीने घेऊन पुढील मुंढ्याचा आकार देऊन घेते. हे झाल्यानंतर मी टक्सचं माप घेते. आपली डॉट उंची तेरा तेरा उंचीला डॉट उंची येते नऊ इंच, त्यात अर्धा इंच मिळवायचे म्हणजे साडेनऊ इंचची मार्किंग मी करून घेतले. ते झाल्याच्यानंतर तीन इंचचं आपल्याला ती जी लाईन आहे ती तीन इंचाची घ्यायची. मी तीन इंचावर मार्किंग करून घेते. छातीचा बारावा, पण छत्तीस छातीच्या पुढे तीन इंचापेक्षा जास्त टक्स नसावा. इथून सव्वा एक इंच पुढे घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे पुन्हा सव्वा एक इंच आहे, अशी मी मार्किंग करून घेतली.
हे मार्किंग केल्याच्या नंतर मी साईडचा जो टक्स आहे तो आधी ड्रॉ करून घेतला. इथून मी अर्धा इंच खाली घेतले आणि लाईन्स आखून घेतले. हा मधला टक्स आता मी मारून आखून घेते. इथून पाऊण इंच पुढे आणि वरून अर्धा इंच खाली अशा पद्धतीने हा मधला टक्स मी आखून घेते आणि ही पाव इंचची खालची लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर मधला जो पॉईंट आहे तिथून दीड इंच वर अशा पद्धतीने मार्किंग करून तो मी टक्स मुंढ्याचा देऊन घेतला आहे. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे ते सगळं कटिंग करून घेऊ. हा मागचा गळा मी कट करते. त्यानंतर शोल्डर पट्टी, नंतर आपला मागील मुंढ्याचा शेप आणि साईडची मार्क. हे झाल्यानंतर मी पुढचा भाग कटिंग करून घेत आहे. पुढचा गळा, शोल्डर पट्टी, पुढील मुंड्याचा शेप आणि साईड फिटिंगची लाईन. आणि आता योकचा भाग कट करून घेते. हे असं केल्याने काय होतं, जो पुढचा भाग उचलला जातो तो अडीच इंच घेतल्यामुळे नाही उचलत. हे झाल्यानंतर मी टक्सला कट मारून घेते. त्यानंतर आता हाताची कटिंग करायची आपल्याला. हात आपले आहेत आठ, आठ अधिक एक इंच नऊ, नऊ इंचची मार्किंग करते आणि रेषा आखून घेते. ते झाल्यानंतर आपल्याला मुंढ्याचा माप टाकायचा आहे. मुंढा आपला सात आहे अधिक दीड इंच साडेआठ इंच. इथून मी पावणे तीनचा वरून पावणे तीन इंच खाली असं घेते आणि आपल्याला एक अर्धा इंचची जॉईंट लावायला लागणार आहे त्याला, त्यामुळे अर्धा इंच बाहेर येते तो. एक इंचची मार्किंग केली. मार्किंग केल्यानंतर अशी रेष आखून घेते.
ते आखल्याच्या नंतर आपण हातघेराचं माप, हातघेर आपला पावणे सहा आहे, मी इथे सहा घेतला आहे, सहा अधिक एक सात इंचची मार्किंग केली आणि लाईन आखून घेतली. त्यानंतर ह्या लाईनचे तीन भाग करायचे. सव्वा आठची लाईन आहे, पावणे तीन एक भाग येतो आणि दुसरा भाग साडेपाच येतो. आता वर पाऊण इंच दाखवल्या पद्धतीने आणि खाली अर्धा इंच अशी मार्किंग करून घेतले आणि हाताचा शेप ड्रॉ करायचा आहे. हा पुढील भागाचा शेप मी ड्रॉ ड्रॉ करून घेते आणि हा मागील भागाचा शेप. ते झाल्यानंतर आपण हे हाताचं कटिंग करून घेऊया. हे मागील म्हणजे मागील हाताचं कटिंग झालं आहे. आता साईडला कट करून इथे आपल्याला अर्धा इंचाचं जॉईंट लावावं लागणार आहे आणि साईड फिटिंगचं कटिंग करून घेतलं आहे. आता मध्ये आपल्याला कट द्यायचं आहे आणि हाताची बाजू ओपन करून पुढचा शेप जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे झाल्याच्यानंतर मी पुढच्या भागाला मार्किंग करून घेते. ही प्रत्येक वेळेस चुकायचं नाही, ही पुढच्या भागाची मार्किंग करून घ्यायची. ते झाल्यानंतर आता योकचं कटिंग करून घेऊया. इथे मी योक घेतलेला आहे. आता आपल्याला प्रत्येक वेळेस डबल योक लागतो, त्यामुळे मी मधली लाईन जी आहे तिथे पाव इंच शिलाई जाईल म्हणून पाव इंच कमी करून वरती डबल योक घेतलेला आहे आणि दाखवल्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. एक इंच बाजूला सोडून द्यायचं आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. हा आपला मागील भाग, पुढील भाग, हा डबलचा योक आणि हात. हे झालेलं आहे आपलं. धन्यवाद.